अभिनेता amye wagh आणि Shubhankar Tawade यांचा लाईक आणि सबस्क्राईब हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या सिनेमाची टीम झी चोवीस तास मधील बाप्पाच्या दर्शनाला आली. या निमित्तानं सिनेमाच्या टीम सोबत खास गप्पा मारल्या आहेत आमच्या प्रतिनिधी भावना लोखंडे यांनी.
सध्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचा जमाना आहे. खरं तर शाळेत असताना आपल्याला शिकवलं जातं की मानवाच्या मूलभूत गरजा ह्या अन्न, वस्त्र आणि निवारा आहे. पण आता यासोबतच एक आणखीन एक मूलभूत गरज ॲड झाली आहे, ती म्हणजे मोबाईल. मानवाच्या जीवनातला एक अविभाज्य भाग बनला आहे मोबाईल. मोबाईलशिवाय माणूस जगूच शकत नाही असं चित्र आता दिसतंय. या सगळ्यांभोवती फिरणारी एक रहस्यमय कथा लवकरच पडद्यावर येत आहे, ती म्हणजे लाईक आणि सबस्क्राईब. या सिनेमाची टीम आपल्यासोबत आली आहे. सर्वात आधी तर तुमचं झी चोवीस तासमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि गणेशोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहे. सध्या गणेशोत्सव सुरू आहे आणि तुमच्या काही बालपणीच्या आठवणी आहेत?
अ, बालपणीच्या आठवणी म्हणजे मी अ, माझं बालपण वाईमध्ये गेलं, सातारा जिल्ह्यात एक अ, गाव आहे. जॉईंट फॅमिली होती आमची, त्यामुळं अ, मग मी, माझी चुलत भावंड वगैरे आम्ही सगळे एकत्र असायचो. मग जशी आपण आत्ता इथं केली तशी आरती असायची घरी, सकाळी संध्याकाळ दोन दोन्ही वेळेस असायची. मग त्यात आमच्यात चढाओढ असायची की आरती कोण घेणार, आणि मग घराजवळच्या त्या नदीत जाऊन तिथे आम्ही विसर्जन करणं वगैरे अशा खूप छान आठवणी आहेत.
तू कधी गणेश मंडळामध्ये कार्यकर्ता म्हणून काम केलंय का, किंवा ढोल वगैरे वाजवलाय का, देणगी वगैरे मागि मागितली आहे का, म्हणजे घरोघरी जाऊन?
मला वाटतं की अ, गणपती मंडळातनं सगळे प्रत्येकाला कामं व्यवस्थित असाइन केलेली असतात. सजावट बघणारी काही वेगळी माणसं असतात, वर्गणी मागायला जाणारे जरा त्यांना ती कला अवगत असलेले, जरा प्रेमाने बोलू शकणारे ते वेगळे असतात. अ, हां, पुण्या <laughs> आणि अ, विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम काही लोक करत असतात. तर मी त्या तिसऱ्या कॅटेगरीमधला होतो. मा- माझ्या अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात झाली असेल, जे पहिलं मी असं म्हणेन की पहिला प्लॅटफॉर्म मला कुठला मिळाला असेल, पहिला मंच मिळाला असेल, तो गणेशोत्सवातच मिळाला. कारण अ, सगळी घरची मंडळीच माझे प्रेक्षक होते. आणि अजूनही अ, घरी कोणी आलं की मला सांगतात की काहीतरी करून दाखवा वगैरे. परवाच आमच्या घरी तर मी त्यांना आता असं म्हणतो, माझा सिनेमा येतो लाईक आणि सबस्क्राईब नावाचा, तो तिकीट काढून बघा.